सावनेर तालुक्यातील खर्डुका वन विभागाचा जमीनीतील अवैधरित्या सीताफळीची झाडं कापली. खर्डुका येथील स्थानिक नागरिकांनी उग्र आंदोलन करणार असा इशारा दिला. सावनेर तालुक्यातील बडेगाव जवळ असलेले खर्डुका वन जमिनीवरील अवैधपणे सीताफळीचं झाडं कापलेली आहेत, तसेच काही आंब्याची झाडं कापली. याची स्थानिक नागरिकांनी लगेच ती तक्रार आमदार आशिषजी बापू देशमुख यांच्याकडे केली, तर त्यांनी कवटा या गावात सुरू असलेल्या एका भर सभेत आमदार महोदय यांनी खापा रेंजर यांना मोबाईलद्वारे संपर्क केला, तर त्यांना विचारले की सीताफळीची झाडं तोडता येतं का, सीताफळीची झाडं कापली कशी? त्यावर खापा रेंजर यांनी उत्तर दिलं की माझी काहीच गलती नाही साहेब, ते ठेकेदार यांचा माणसांनी कापलेला आहे, मला माफ करा. आमदार देशमुख यांनी रेंजरला फटकारलं. त्याचवेळी लगेच सावनेरचे आमदार यांनी DFO Shukla Nagpur यांना कॉल केला, तर शुक्ला यांनी सांगितले की मी कोणतीच फळांची झाडं कापण्यास परवानगी दिलेली नाही, असं उत्तर DFO यांनी दिलंय. खर्डुका वन जमिनीतील जेवढी फळझाडं कापली त्याची तात्काळ चौकशी करून शासनानं संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी अशी स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे. येत्या 4 दिवसात कारवाई न झाल्यास सर्व नागरिक एकत्र येऊन उग्र आंदोलन करणार असा इशारा दिलाय. Bureau chief Mangesh Urade, Nagpur.
काय नाव काकाजी तुमचं?
हिरालाल विश्वनाथ नारनवरे.
हे झाडं कापले तर किती दिवसापासून झाडं कापले काकाजी?
हे कापून राहिले कमसे कम 15-20 दिवस झाले.
याच्यामध्ये कोणते कोणते झाडं कापले काकाजी?
इथं कापले निंबाचे, सीताफळाचे आणि इतर अजून झाडं कापले.
हे कापणं उचित आहे का काकाजी, मला सांगा.
उचित नाही, कापणं उचित नाही.
हे मग कापले, मग <clears throat> जेव्हा मग बंद करायसाठी कोण कोण आलं होतं याच्यामध्ये?
इथे एक ऑफिसर आला होता बंद करायला.
वन विभागाचा?
वन विभागाचा.
हा हा, मग ते बंद करून दिलं आहे ना?
यांना बंद केलं मग.
तुमचं का म्हणणं आहे झाडं कापले त्यावर का म्हणणं?
झाडं कापायला पाहिजे नव्हतं असं माझं म्हणणं आहे. फळबाग तरी कापायला नाही पाहिजे, इतर झाडं कापायला नाही पाहिजे. जर झाडं कापले तर आमच्या याच्यामध्ये जनावरं येतील ना, जसं बंदरं आहे, जे आता इथं बंदर या झाडावर राहतो ते गावात येतील ना मग.
शासनाकडून काय मागणी आहे तुमची?
शासनाकडून उचित कारवाई व्हायला पाहिजे. याचं कापणारावर, ठेकेदार आहे की कोणता कापणार आहे, तर उचित कारवाई करायला पाहिजे त्यांनी.
त्यापुढे झाडं तुटले, कापले आहे, कसं वाईट, चांगलं झालं का वाईट झालं? झाडं ते फळाचे झाडं गेले, कसं वाटतं तुम्हाला?
तेच तर आता ते फळाचे झाडं असं नुकसान झालं समजून घ्या.
हो.
त्याच्यावर थोडंसं खराब वाटून राहिलं समजा.
अच्छा काकाजी, झाडं कापली तर कसं वाटतं तुम्हाला?
कापायला नाही पाहिजे होते बा.
हा?
हो.
तर हे एवढं मोठे झाडं कापले आहे तर कसं वाटतं तुम्हाला आता?
का ते असं भयानक दिसते पुरं.
काय नाव बाबूजी आपलं?
माझं नाव कैलास शेषराव सायरे.
कोणतं गाव आहे?
मुक्काम खर्डुका, खर्डुका गाव.
तहसील का पडते?
सावनेर.
जिल्हा?
जिल्हा नागपूर.
तर का समस्या आली आहे?
समस्या हे बनाचा जो बन होता आमच्या गावाला, ग्रामपंचायतला.
कायचं?
सीताफळाचं.
हा.
हे जो बन निलाव करे, ग्रामपंचायतवाले.
हा.
आपल्या ग्रामपंचायतला हे होतं, म्हणजे फळ म्हणून झाडं होते, ते हे झाडं तोडण्यात आले.
ते किती झाडं लिलाव होत होते आणि किती पैसा भेटतो ग्रामपंचायत प्रत्येक वर्षी?
ग्रामपंचायतला निलाव जर केला ग्रामपंचायतवाल्यानं, म्हणजे सरपंचांना गी सचिवनं गी, तर 1 ते 1.5 लाखावरी 1.25 लाखावरी जाय.
त्यांना ते अनुदान भेटे.
हो.
तर आता हे झाडं कापली तर मग त्याचं अनुदान पूर्ण बंद झालं.
हो.
बरोबर आहे?
हो.
आणि याच्यामध्ये 8 जात झाडं कापले आहे.
8 जात कापले आहे.
हो.
हो.
तर कसं वाटतं तुमच्या मनाला?
आमच्या मनाला म्हणजे सीताफळाचं जो झाडं कापले ते दुःख वाटून राहिलं. म्हणजे आमच्या गावाचा जो हे होता आवक येणारा तो गेला आता.
आवक येणार होती,
तर
काय मागणी आहे शासनाकडून आता?
शासनाकडून मागणी म्हणजे हेच आमचं जो आता जो बन होतं ते बुडीत गेलं, तोडण्यात गेलं. सरकार म्हणते का झाडं लावा, झाडं आणि हे झाडं तोडण्यात कसे आले तर काही पता नाही. तर असे झाडं तोडण्यात आले तर हे कारवाई करण्यात आलं पाहिजे. कोणी राह तोडण्यात, जो कोणी असन तो, जो सरपंच राहे का कोणी आणखीन फॉरेस्टवाले राहे का कोणी राहे, आमच्या त्या झाडापासून काही दुःख नाही होतं, आम्हाला तकलीफ नाही होती.
जो काही असेल तो,
सीताफळाचं बन म्हणजे चांगलंच होतं आमचं.
तुम्ही कारवाई मागून राहिले आहे शासनाला?
हो, कारवाई मागून राहिलो आम्ही. कारवाई करा किंवा कारवाई काही तरी काही झालं पाहिजे बा.